भारतीय जनता पार्टीचा रामदास कदमाचा करायचं काय? रामदास कदमाचं करायचं काय? रवी
वादा, एकच वादा, एकच वादा,
रामदास कदमाच्या
बैलाला लागला,
रामदास कदमाच्या
बैलाला लागला.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. रवींद्र साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रवींद्र चव्हाण आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रवी चव्हाण आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. अरे या रामदास कदमाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे या रामदास कदमचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या रामदास कदमचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
दादा, एकच दादा, एकच दादा, एकच दादा. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
शिंदे गटाचे नेते आणि स्वतःला नेते म्हणणारे रामदास कदम यांनी आमच्या भाजपचे नेते, सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि आमचे सर्वांचे पालक रवींद्रदादा चव्हाण साहेब यांना उद्देशून रामदास कदमनी अनेक वाक्य उद्गार केलेले आहेत आणि वेगळी वाक्य बोलून त्यांचा अपमान, आणि त्यांचा अपमान म्हणजे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचा अपमान आहे. त्यामुळे आज त्यांचा निषेधाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे चिपळूण तालुक्याचे या ठिकाणी सर्व पदाधिकारी त्यांचा धिक्कार करण्याकरता या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो, कारण अशा कार्यक्रमाला सर्वच कार्यकर्ते येत नाहीत, पण आज सर्व एका फोनवरती सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उभे राहिले आणि या रामदास कदमचा धिक्कार केलेला आहे. रामदास कदमाच्या बैलाला ढोल लावलेला आहे आणि याचा संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निषेध करण्यात येत आहे. आमचा दादा एकच रवी दादा, आमचा दादा एकच रवी दादा. या
ते भारतीय जनता पार्टीचे कोकणचे नेते, आमचे मार्गदर्शक, आमचे पालक व राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्याविरुद्ध माजी पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी काल एक बेताल वक्तव्य केलं आणि त्या बेताल वक्तव्याचा निषेध म्हणून आज भारतीय जनता पार्टी चिपळूणतर्फे आम्ही इथे निदर्शनासाठी उभे आहोत. रामदासभाई कदमांना जाणवलं पाहिजे आज आपण महायुतीमध्ये आहोत आणि आमच्या नेता जे आमचं शिरसंधान आहे त्या माणसाच्या विरोधात जर तुम्ही बोललात तर आम्ही भारतीय जनताचे पदाधिकारी कधीही शांत बसणार नाही. आज रवींद्र चव्हाण साहेब पूर्ण राज्याचं बांधकाम सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत आणि पूर्ण राज्यामध्ये त्यांचं काम एकदम कौतुकास्पद चालू आहे. आज ते जे काम करण्याची पद्धत असताना समोरील विरोधी पक्षाचा आमदार असला तरी त्याला सर्व सहकार्य करणारा आमचा नेता आहे आणि या नेत्याबद्दल रामदास कदम वारंवार वक्तव्य आमच्या भाजपच्या अनेक पदाधिकारी वारंवार काहीतरी वक्तव्य करत आहेत. मला असं वाटतं की रामदास कदमनी स्वतःच्या मुलाच्या विधानसभेला पाडण्याची सुपारीच घेतलेली असावी असं त्यांचं हे वक्तव्य आहे. कारण स्वतः आधीच दापोली विधानसभेत 25 दुश्मन त्यांनी तयार केले आहेत आणि आज भारतीय जनता पार्टीच्या जीवावर त्यांचे मुलगा आमदार होणार आहे आणि त्या भारतीय जनता पार्टीला वारंवार तुम्ही टीका करून मला वाटतं त्यांच्या मुलाचीच विधानसभेला पाडण्याची सुपारी घेतलेली आहे असं वाटतं आणि आम्ही सर्वजण या निदर्शनामार्फत रामदास कदम यांचा निषेध व्यक्त करतो.
ते कोकणचे नेते आणि भाग्यविधाते असं ज्यांना आपण म्हणतो ते माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्याबद्दल अपशब्द वापरून माजी सिनियर मंत्री आणि महायुतीचा एक घटक असलेले नेते रामदास कदम यांनी अतिशय घृणास्पद आणि त्यांच्या एकंदर स्वभावाला साजेसं न शोभणारं असं वक्तव्य करून बेताल वक्तव्य करून त्यांनी आपली पात्रता या ठिकाणी सिद्ध केलेली आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी या त्यांच्या बेताल वक्तव्याचा निषेध करतो.
महाराष्ट्राचे बांधकाम मंत्री आमचे नेते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्याबद्दल जे माजी पर्यावरण मंत्री होते आणि महायुतीचे जे घटक पक्षाचे जे स्वतःला नेते समजतात असे रामदास कदम यांनी आमच्या नेत्यांना म्हणजे रवींद्र चव्हाण साहेबांना काल हायवेच्या संदर्भात त्यांना एक शब्द, दोन तीन शब्द वापरले. सर्वप्रथम चिपळूण तालुक्याच्या वतीने आम्ही रामदास कदम यांचा जाहीर निषेध करतो. आज रवींद्र चव्हाण साहेब बांधकाम मंत्री झाल्यापासून या हायवेची गेल्या वर्षी पाहणी 11 ते 12 वेळा केली, म्हणून त्या गणपतीला, गेल्या गणपतीला आणि ह्या गणपतीला एक लाईन पूर्ण अगदी तुम्ही बघितलं तर अलिबागपासून ते अगदी रत्नागिरीपर्यंत एक लाईन पूर्ण केले. तसंच जो हा खेडचा जो टनेल आहे, कशेडीचा जो टनेल आहे, तो एक साईडचा पूर्ण रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण झाला आहे. हे रामदास कदमना काही दिसलेलं नाही आहे. रामदास कदम म्हणतात की स्वतःला स्वतः नेते समजतात. आज एवढी त्यांनी पदं बोलले, शिवसेनेची पदं एवढी बोलले, मग त्यांना कधी आठवलं नाही की बाबा आपल्याला आपण कोकणात राहतो, आपण दापोलीत राहतो. कधी त्यांनी हायवेचा एक तरी मुद्दा किंवा एक तरी प्रश्न किंवा एक तरी आंदोलन त्यांनी रामदास कदमांनी केलं आहे का हे त्यांनी दाखवावं आणि नंतर आमच्या नेत्यांना बोलवावं. मी एवढंच त्यांना सांगतोय, ह्यापुढे जर आमच्या रवींद्र चव्हाण साहेब असतील किंवा कुठचेही भारतीय जनता पार्टीचे जर नेते असतील, त्यांना जर तुम्ही बेताल वक्तव्य केलं तर आज आम्ही चिपळूणमध्ये त्यांच्यावर जाहीर निषेध करतोय. पुढच्या वेळी आम्ही तुमच्या दापोलीमध्ये येऊन जाहीर निषेध करू आणि तशाच तशा उत्तर देऊ.
दापोलीत येऊन करू, दापोलीत येऊन.
आज रवींद्र चव्हाण साहेब बांधकाम मंत्री झाले. आज तुम्ही कणकवलीचं रेल्वे स्टेशन बघा, चिपळूणचं रेल्वे स्टेशन बघा, खेडचं रेल्वे स्टेशन बघा, तसंच कुडाळ मालवणचं रेल्वे स्टेशन बघा. तुम्ही रेल्वे स्टेशनला उतरताय का एअरपोर्टला उतरताय? खरोखर आज रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमातून बांधकाम मंत्री झाल्यापासून अख्ख्या महाराष्ट्रातच त्यांनी विकास चांगला केला आहे आणि कोकणावरती जास्त प्रेम असल्यामुळे रवींद्र चव्हाण साहेबांनी कोकणाला खूप भरभरून दिलं आहे. परत मी रामदास कदमाने यांना एवढंच सांगतोय, आज बघा महायुतीमध्ये रामदास कदमांचे जे आमदार आहेत योगेश कदम या महायुतीमध्ये आहेत आणि त्यांचे दुसरा मुलगा आहे तो आज पर्यावरणचा अध्यक्ष झाला आहे. एवढी पदं भोगून असताना रामदासभाईंनी आता जरा मुलांना संधी दिली आहे, आता त्यांनी स्वतः थांबावं आणि संन्यास घ्यावा हीच त्यांना विनंती करतोय. नंतर यापुढे जर आमच्या चव्हाण साहेबांना जर बोलला तर जशाच तसं आम्ही उत्तर देऊ, हे त्यांना मी आज आवर्जून सांगतोय.
रवी दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.